अध्यक्ष श्री नारायणजी बालके, खादी ग्रामोद्योगचे जिल्हाध्यक्ष दगडूजी सोळंके चेअरमन साहेब, शिक्षकांची बुलंद तोफ म्हणून अवघ्या महाराष्ट्राला परिचित असलेले आदर्श प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष आदरणीय शिवाजीराव साखरे वाघ सर, शिवाजीराव पाटील विद्यालय अंसरवाडा येथील मुख्याध्यापक श्रीमान दत्ताजी शाहीर सर, आमचे सासरे सेवानिवृत्त नायब तहसीलदार श्री DS Kadam साहेब, पूर्वी आपल्याच केंद्राचे केंद्रप्रमुख पण पदभार सांभाळलेले पण नुकतेच शिक्षण विस्ताराधिकारी झालेले तथा शिक्षक समितीचे जिल्हा नेते आदरणीय संजयजी सूर्यवंशी सर आणि तळीखेड नगरीतूनच बरोबर आज 6 वर्षापूर्वी सर्वांच्या साक्षीने ज्यांचा ग्राम सत्कार करून आपण निरोप दिला होता असे आमचे मार्गदर्शक स्नेही आदरणीय उकरंडे SB sir आणि आजचे सत्कारमूर्ती दादा आणि वहिनी. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना प्रथमतः दादाचा जीवन परिचय करून देणं मला क्रमप्राप्त ठरतं. दादांचा जन्म दिनांक 2 जानेवारी 1967, गाव येळनूर. जन्मतारीख गुरुजीने लावलेली, सत्यता नाही, पण त्यालाच प्रमाण मानून सेवा पूर्ण करून आज सेवानिवृत्तीला आलेले आहेत. तालुक्यामध्ये कुणालाही सांगितलं तर विश्वास बसणार नाही की ह्या माणसाचं वय 58 वर्ष झालेलं आहे. आणि व्यक्तिशः मला तर नाहीच नाही, कारण दोघं सहकारी म्हणून 7 वर्ष काम करत असताना माझ्यापेक्षा कासराभर पुढे असणारच व्यक्तिमत्व कुण्याही बाबतीमध्ये असो, नियत वयोमानानुसार त्याला क्रम प्राप्त आहे सेवानिवृत्त होणं आजचा हा सुदिन. तर दादाचं पहिली ते सातवीचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळूर या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर 8वी ते 10वी माध्यमिकचं शिक्षण त्यांचं लालबहादूर शास्त्री विद्यालय हसुरी बुजुर्ग या ठिकाणी वसतिगृहावर राहून त्यांनी आपलं माध्यमिक शिक्षण पूर्ण करून राजा हलगरकर अध्यापक विद्यालय निलंगा येथून त्यांनी शिक्षणशास्त्राची पदविका संपादन केली आणि 1991ला शासकीय सेवेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. पहिली नेमणूक जी त्यांची होती ती अहमदपूर तालुक्यामध्ये हगदळ नावाचं गाव होतं, त्या ठिकाणी त्यांनी सेवा बजावलेली 1991 ते 1999, 8 वर्ष. 1999 ते 2009 10 वर्ष प्राथमिक शाळा इनामवाडी इथं सेवा बजावली आणि 2009 पासून आज 2025 पर्यंत तळीखेड या गावी त्यांनी त्यांची सेवा बजावली. म्हणजे पूर्ण आयुष्यामध्ये फक्त 3 ठिकाणीच त्यांनी सेवा दिलेली आहे.
त्यानंतर दादांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा डॉक्टर ना. ए. डोळे आदर्श शिक्षक पुरस्कार 2007 मध्ये प्राप्त झालेला आहे. तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार इसवी सन 2012 मध्ये त्यांना प्राप्त झालेला आहे. नुकताच 2023 मध्ये लायन्स क्लब लातूर या संस्थेकडून त्यांना आदर्श शिक्षक या सन्मानानं 2023 मध्ये सन्मानित करण्यात आलेला आहे. खरं तर ज्याची नाळ आपल्या वर्गातल्या मुलाशी जुळलेली असते, त्या शिक्षकाचं भाग्य एवढं उज्ज्वल असतं आणि ते आम्हा शिक्षण क्षेत्रातल्या माणसासाठी एवढा भाग्याचा क्षण आहे नाना, की दररोज आम्ही त्या निरागस लेकरामध्ये रमत असतो आणि त्यांच्या आयुष्याला आकार देत असतो. त्या लेकरांचे आयुष्य घडवताना आमच्या लेकराचे आयुष्य कधी घडतात आम्हाला माहीत राहत नाही, पण परमेश्वर त्याचं उत्तर देतो म्हणल्यासारखं दादांना एक मुलगा आणि एक मुलगी, दोन्हीही लेकरं उच्च शिक्षित. मुलगा स्थापत्य अभियंता म्हणून निलंग्यामध्ये काम करतोय सध्या. सुनबाईसुद्धा त्यांच्या MSc pass आहेत, याच वर्षी लग्न केलेलं आहे. मुलगी आणि जावाई दोन्हीही बेंगलोर या ठिकाणी सेवा बजावत आहेत. शिरोळमध्ये मुलीचा विवाह करून दिलेला आहे त्यांनी. आज ते दोघंही जोडीनं उपस्थित आहेत या ठिकाणी. सांगायचं तात्पर्य, आपण निष्ठेनं काम केलं की परमेश्वर आपल्याला त्याचं फळ देत असतो. अशा पद्धतीनं त्यांचं काम राहिलेलं आहे. पण मला एक प्रश्न मिटला नाही. मी त्यांना सहज बोलता बोलता बरेचदा विचारलो. मी तर 1999 पासूनचा त्यांचा सोबती आहे. गल्लीमध्ये आम्ही घराचे शेजारी आहोत. कुटुंबाचा माझा परिचय चांगला आहे. त्यांच्या कुटुंबात सगळेच त्यांना आबा म्हणतात, भावकीमध्ये सगळे आबा म्हणतात. हे दादा कुठून आलं? ही दादा नावाची देण फक्त तळीखेड गावाची आहे. ह्या तळीखेड गावानं दादा म्हणून त्यांना जे नाव दिलं, त्याच्यामुळं आज अख्ख्या जिल्ह्यामध्ये भास्कर दादा सोळुंके याच नावानं त्यांना ओळखलं जाते. सोळुंके BS कोणच म्हणत नाही, एकतर भास्कर म्हणणार किंवा दादा म्हणणार. ही सोपं काम नाही. बरं, म्हणतोय कोण? गावचे सगळे मोठे मोठे पुढारी दादाच म्हणणार, पुरुष पालक दादाच, माता पालक आले तरी दादाच, माजी विद्यार्थी शाळेत आले तरी दादाच. ही सन्मान जो आहे, आपल्याला माहिती आहे, महापुरुषांना खूप मोठ्या उपाध्या समाजाने दिलेली आहेत. तशी पदवी या तळीखेड नगरीनं त्यांना दिलेली आहे. आणि त्या पदवीला पात्र व्हायचं असेल तर कर्म कसं पाहिजे, ते कर्म त्यांनी इथं 16 वर्ष दाखवून दिलेलं आहे. त्याची पोचपावती गाव दादा म्हणतंय मोरे सर, हे मोठेपण आहे त्यांच्या कामाचा.
दुसरी गोष्ट, एक अजब रसायन मी पाहिलेलं, बस मी लांबवणार नाही, कारण अर्धा ते पाऊण तासात आपल्याला कार्यक्रम संपवायचे अशी वरिष्ठाचे आदेश आहेत. मी जास्त लांबवणार नाही, पण पुन्हा मला संधी मिळणार नाही, मला माहिती आहे, म्हणून फक्त थोडं विश्लेषण करतो. साहित्यामध्ये 9 रस वर्णिले आहेत. साहित्य जी रसिकता असते त्याच्यामध्ये 9 रस आहेत. वीर रस असेल, हास्य रस असेल, बिभत्स रस असेल, पण हे आमचं रसायन 12 रसाचं बनलेलं आहे, 9 नाही. 3 रस वेगळेच आहेत, जगापेक्षा वेगळे ठरणारे आहेत. पण ते 12 रस म्हणू नये म्हणून मी त्याला 12 मनाचा माणूस म्हणत होतो. पवार सर, सगळ्याला अलगद हसू यायचं, ही का बोलता होई 12 मन 12 मन? हे विशेष व्यक्तिमत्व आहे, सोपं नाही. प्रसंग सांगावे तेवढे कमी आहेत. काल परवा प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही स्पर्धा घेतल्या. साखरे सर, वय 58, रिटायरमेंटला एक आठवडा शिल्लक आहे. डोक्यावर टोपीन तोंडातली शिट्टी सकाळी 10:30 वाजता ह्या उन्हामध्ये आम्ही स्पर्धा घेतली. आम्हाला मैदान नाही सर. सकाळची शिट्टी संध्याकाळी 4:30लाच तोंडातून बाहेर निघाली. आम्ही बाकीचे स्टाफ सावलीला बसलोय. एक सांगायचं म्हणजे एक जिद्द, एक मिसळून जायची प्रवृत्ती. आता बरेचदा प्रवास करायचा योग आला आमचा त्यांच्यासोबत. प्रवासात कधी झोपणार नाही. ड्रायव्हरजवळ कोण बसणार आमचं ठरलेलंच आहे सगळ्या ग्रुपचं, भास्कर सोळंके बस. सोपं नाही. नवरात्रामध्ये आम्ही कधी कधी पायी वारी करतो खरोशाला, सगळ्यापेक्षा 1 किलोमीटर पुढेच. हे या वयाला सुद्धा त्यांनी त्यांचं शरीर जोपासलेलं आहे, छंद जोपासलेले आहेत, सगळ्या गोष्टी सांभाळून अतिशय उत्कृष्ट सेवा. तालुक्यामध्ये काही मोजके नाव आहेत. इयत्ता पहिली वर्गाला अध्यापन करणारे तुमच्या के प्राशा अंसरवाड्याचे माणिकराव बिरादार, के प्राशा होसूरचे दिलीप रायाजी आणि आमच्या तळीखेड नगरीचे भास्कर सोळंके यांचे नाव सन्मानानं प्रशासन सांगते पहिलीचा वर्ग कसा असावा आणि पहिलीच्या वर्गाला अध्यापन कसं करावं. ही जी कमाई आहे ही कमाई सहज मिळणारी नाही. त्याच्याशी खूप एकरूप व्हावं लागतंय, समरस व्हावं लागतंय. आज सेवानिवृत्ती आहे सर, काल मंडप वगैरे सगळा तयार आहे. 4:30पर्यंत वर्गात होते काल, 4:30पर्यंत वर्गाच्या बाहेर नाही, लेकरामध्येच. ही तळमळ, ही जिद्द, कुठंतरी एक मनाला खंत लागलेली आहे आमच्या. आता मी जास्त बोलत नाही, थोडकंच घेतो. मी पाहिलेले असे शिक्षण क्षेत्रातले माझ्या दृष्टीचे 4 सुंदर व्यक्तिमत्व. चौथ्या नंबरला यांचं नाव आहे. 1 नंबरला होते आमचे VS More sir, होसूरला केंद्रीय मुख्याध्यापक होते, बहुतेक कुणाला परिचय नसेल. ती निष्ठा, समर्पण, जी काम करण्याची पद्धती, स्वतःहून पुढे करणं म्हणजे बाकीचे आपोआपच मागे येतात. दुसरे आमचे गणपत सगरे सर, हात घेऊन मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झालेले. तिसरे आपण ज्यांचा सत्कार केला आदरणीय उकरंडे सर. त्याच्यानंतर माझ्या 30 वर्षाच्या अनुभवातली ही चौथी व्यक्ती आहे.